स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसींना कमी आरक्षण असल्याचा आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बबनराव तायवाडेंनी केलाय आणि यामुळे ओबीसींचं नुकसान होणार असून या प्रकरणी गरज पडल्यास ओबीसी महासंघ न्यायालयामध्ये जाणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर बबनराव तायवाडे यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे सर आपल्यासोबत आहेत. खरं तर राष्ट्रीय ओबीसी महासंघाने महानगरपालिका आणि किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने काही आक्षेप घेतलेले आहे. सर, नेमके काय हे आक्षेप?
आणि आक्षेप हेच आहे की राज्य निवडणूक आयोगाने चोवीस ऑक्टोबरला ज्या कार्यपद्धतीचा अवलंब करून S C, S T, O B C आणि वुमेन्स प्रवर्गाचं आरक्षणाची संख्या ठरवायची आहे ती कॅल्क्युलेट करण्याचे नियम दिलेले आहेत, सूत्र दिलेले आहेत. त्या सूत्रानुसार एस सी, एस टी आणि वुमेन्स ह्या ज्या तीन कॅटेगरी आहे, या तीन कॅटेगरीचं कॅल्क्युलेशन करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की अनुसूचित जातीकरता तसंच अनुसूचित जमाती आणि महिलांकरता राखून ठेवावयाच्या जागांच्या संख्येची गणना करताना झिरो पॉईंट पन्नास व त्यापेक्षा अधिक असलेला अपूर्णांक पुढील संख्येस पूर्णांकित करण्यात यावा. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या ठिकाणी एस सी संख्येला चोवीस पॉईंट बहात्तर आलेला आहे, तिथे पंचवीस जागा होतील, किंवा एस टीला पंधरा पॉईंट शहात्तर आलेला आहे, तिथे सोळा जागा होतील. महिलांबाबत तेच सूत्र. परंतु ओबीसीच्या बाबतीमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाकरता राखून ठेवायच्या जागांच्या संख्येची गणना करताना अपूर्णांक आल्यास तो दुर्लक्षित करण्यात यावा. म्हणजे जसं नागपूर महानगरपालिकेचं जर उदाहरण घेतलं आपण तर एकशे एक्कावन्न एकूण जागा आहे, त्याच्या सत्तावीस टक्के जर आपण काढलं तर ते येते चाळीस पॉईंट सत्याहत्तर. म्हणजे एखाद्या आंधळ्या माणसाला म्हटलं तरी तो म्हणेल की आपल्याला एक्केचाळीस जागा मिळायला पाहिजे, परंतु हा अपूर्णांक आल्यास तो दुर्लक्षित करण्यात यावा, यामुळे तिथे आलेल्या चाळीस जागा म्हणजे एका महानगरपालिकेत एका जागेचं नुकसान. अशा नागपूर महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषद, सर्व नगर परिषद, सर्व नगरपंचायत, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत याचा जर विचार केला तर ओबीसीच्या हजारो
Zee twenty-four Taas.